नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला कायदा पाहायचा आहे तो म्हणजे हुंडा प्रतिबंधक कायदा 1961. हा जो कायदा आहे हा कायदा 1961चा कायदा आहे. हा कायदा कधीचा आहे? हा जर कायदा जर आपण बघितला तर या कायद्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, हा कायदा कधीचा कायदा आहे? हा 1961चा कायदा आहे. आता हा जो हुंडा प्रतिबंधक कायदा आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक, हुंडा कशाला म्हणावं? दोन, हुंड्याबाबत शिक्षा कुठल्या दिलेल्या आहेत, ही गोष्ट तुम्हाला विचारली जाऊ शकते. आणि तिसरं, हुंडा कुठली गोष्ट समजण्यात येणार नाही याबाबत सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता इथं जर म्हणाल तर हुंडा किंवा हुंड्याची व्याख्या काय आहे, तर इथं काय सांगितलेलं आहे, आपल्या कायद्यामध्ये हुंड्याची जी व्याख्या आहे ती अशी दिलेली आहे की हुंडा कशाला म्हणावं. इथं काय सांगितलंय, हुंडा म्हणजे विवाहात एका पक्षाने, विवाहामध्ये एका पक्षाने दुसऱ्या पक्षाला दिलेली प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मालमत्ता. बघा, लक्ष द्या लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या, कारण हुंडा समजणं खूप आवश्यक आहे. हुंड्याच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या की हुंडा म्हणजे काय ही गोष्ट आपल्याला माहित आहे, पण कायदा असं सांगतो विवाहामध्ये एका पक्षानं दुसऱ्या पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दिलेली मालमत्ता त्याला हुंडा म्हणलं जातं. मग आता या बाबतीत काय होतं, ही एक सामाजिक समस्या आहे. हुंडा न दिल्यामुळं त्या महिलेचा छळ केला जातो, तिला त्रास दिला जातो आणि त्याच्यामुळं काय झालं की हिंसाचारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि खरं बघायला झालं ही काही चुकीची पद्धत आहे. ही चुकीची पद्धत नष्ट करण्यासाठी आपल्या भारत सरकारनं अनेक पावलं उचलली. हा देश 1947ला स्वतंत्र झाल्याच्या नंतर या देशामध्ये कायदा करण्यात आला आणि तो कायदा हुंडा प्रतिबंधक कायदा 1961. आता GS ला सुद्धा तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जातो. आपली जी संसदेची संयुक्त बैठक आहे त्या संयुक्त बैठकीमध्ये पहिल्यांदा संसदेची संयुक्त बैठक ही या कायद्यानुसार बोलवली होती. या कायद्याच्या बाबतीत आपल्या देशामध्ये मतभेद होते आणि मग या बाबतीत पहिल्यांदा संयुक्त बैठक सुद्धा बोलवण्यात आली होती. आपल्याला माहित आहे आपले जो राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये आपली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये कलम 108 संयुक्त बैठक GS मध्ये तुम्हाला हा उपयोगी पॉईंट पडू शकतो. राज्यघटनेचं जे कलम आहे आर्टिकल 108 हे 108 संयुक्त बैठकीसाठी आहे.
संयुक्त बैठकीसाठी आहे. बघा, राज्यघटनेचं आर्टिकल 108 हे कशाशी संबंधित आहे, तर हे संयुक्त बैठकीसाठी आहे. मग ही संयुक्त बैठक भारतामध्ये संयुक्त बैठक पहिल्यांदा हुंडा प्रतिबंधक कायदा या कायद्यासाठी बोलवण्यात आली होती. आणि हा कायदा कधीचा आहे? हा कायदा 1961चा आहे. दुसरं ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं हा कायदा का करण्यात आला, कारण या संबंधी हिंसाचार प्रचंड प्रमाणात वाढत होता, महिलांना त्रास दिला जात होता आणि हिंसाचारामध्ये मग त्या ठिकाणी ह्या हिंसाचार संपवण्यासाठी आपल्या देशामध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 हा कायदा मंजूर करण्यात आला. आता या कायद्यामध्ये ज्या शिक्षा देण्यात आलेल्या आहेत, शिक्षा कोणाला आहेत हे लक्ष द्या. शिक्षा सगळ्यात महत्त्वाचं सांगितलंय. शिक्षा सांगण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठली गोष्ट हुंडा समजण्यात येणार नाही ही गोष्ट समजून घ्या. ह्याच्यामध्ये अशी आहे की हुंडा कुठली गोष्ट समजण्यात येणार नाही. आई, वडील, भाऊ किंवा आपल्या जवळचा नातेवाईक ह्यांनी जर एखादी भेटवस्तू दिली असेल, लक्ष द्या, ह्यांनी जर एखादी भेटवस्तू दिली असेल, मित्रांनो लक्षात ठेवा, हा हुंडा समजण्यात येणार नाही. मुस्लिमांमध्ये मेहर दिली जाते, वाक्य लक्षात ठेवा. मुस्लिमांमध्ये जर आपण म्हणालो तर मुस्लिमांमध्ये काय दिली जाते, मेहर दिली जाते, हे सुद्धा हुंडा समजण्यात येणार नाही. म्हणजे हुंड्याची व्याख्या आपण बघितली, त्याच्यामध्ये जीएसटी संबंधित व्याख्या, जीएसटी संबंधित आपण पॉईंट बघितला. मी तुम्हाला सांगितलं आपल्या देशामध्ये संयुक्त बैठक ह्याच्यासाठी राज्यघटनेचं कलम 108 आहे. कलम 108 नुसार या देशात संयुक्त बैठक बोलवली जाते आणि पहिल्यांदा संयुक्त बैठक या कायद्यानुसार बोलवण्यात आली होती. दुसरा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगितला की हुंडा या व्याख्येमध्ये कायद्यानुसार कोणत्या गोष्टी येत नाहीत. ह्याच्यामधली पहिली गोष्ट आहे भेटवस्तू येत नाहीत. दुसरं, कोणी भेटवस्तू देत नाहीत, आई, वडील, भाऊ ह्यांनी दिलेल्या ज्या भेटवस्तू आहेत ह्या हुंडामध्ये येत नाहीत. दुसरं, मुस्लिमांमध्ये ज्या मेहर आहेत ही मेहर राशी सुद्धा हुंड्यामध्ये येत नाहीत. मग तिसरा याच्यातला महत्त्वाचा टप्पा असा आहे, ते म्हणजे गुन्हा कोणावर दाखल होतो किंवा गुन्ह्याशी संबंधित कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ह्यामध्ये लक्ष द्या. ह्याच्यामध्ये हुंडा देणे घेणे हा सुद्धा गुन्हा आहे. दुसरं, हुंड्याची अप्रत्यक्षरित्या मागणी करणं हा सुद्धा गुन्हा आहे. आणि तिसरं इथं सांगितलंय की अप्रत्यक्षपणे हुंडा मागणे हा गुन्हा आहे आणि हुंड्याची मागणी करणे हा सुद्धा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये ह्याच्या ज्या शिक्षा आहेत ह्याच्या तीन महत्त्वाच्या शिक्षा आपण पाहत होतो. ह्याच्यामधली पहिली शिक्षा थोडीशी समजून घ्या. ह्याच्यामधली पहिली शिक्षा अशी सांगितलेली आहे की हुंडा जो आहे हा हुंडा देणं किंवा घेणं, लक्षात ठेवा, हुंड्याच्या बाबतीत हा हुंडा देणे किंवा घेणे हा इथं गुन्हा दिलेला आहे. दुसरी शिक्षा मी तुम्हाला सांगितलं अप्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या तशा पद्धतीची जर आपल्याकडून कृती झाली तर तिथं सुद्धा यामध्ये गुन्हा दाखल तिथं सुद्धा गुन्हा असं सांगितलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट इथं लक्षात घ्या, तिसरी गोष्ट अशी आहे, जर हुंड्याची मागणी केली तर इथे गोष्ट लक्षात ठेवा, जर हुंड्याची मागणी केली तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला गुन्हा दाखल होतो हे लक्षात ठेवा. बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 ह्याच्यानुसार 3 प्रकारचे गुन्हे आपल्याला देण्यात आलेले आहेत. मग पहिला गुन्हा इथं सांगितलाय हुंडा देणं किंवा घेणं, दुसरं सांगितलंय अप्रत्यक्षरित्या आणि तिसरं सांगितलंय मागणी. मग इथे हुंडा देणं किंवा घेणं जर अशा पद्धतीचं जर कृत्य केलं असेल तर या कायद्यानुसार हा गुन्हा आहे. काय सांगितलंय इथं? सांगितलंय शिक्षा सांगितली कमीत कमी, वाक्य लक्षात ठेवा, कमीत कमी इथं 5 वर्ष शिक्षा आहे. इथं काय सांगितलंय? कमीत कमी 5 वर्ष शिक्षा आणि लक्षात ठेवा आणि 15,000 रुपये दंड. लक्ष द्या, इथं काय सांगितले? कमीत कमी, इथं बघा कमीत कमी 5 वर्ष शिक्षा आहे आणि इथं सांगितलंय 15,000 रुपये दंड आहे. अजून एक वाक्य लक्षात ठेवा, हुंडा दिला किंवा घेतला ह्याच्यामधली ही शिक्षा दिली आणि इतकंच नाही, हा जो दंड आहे जेवढा हुंडा असेल तितका दंड दिलेला आहे. लक्षात ठेवा, म्हणजे जितका हुंडा आहे तेवढा सुद्धा यामध्ये दंड आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बरोबर, ठीक आहे. ही पहिली शिक्षा आपल्याला सगळ्यांना समजली असेल. आता ह्याच्यामध्ये दुसऱ्या 2 शिक्षा दिलेल्या आहेत. 2 शिक्षामध्ये सांगितलंय अप्रत्यक्षरित्या जर आपण कृती केली हुंड्याच्या संदर्भातली तर इथं सांगितलंय 6 महिने ते 2 वर्ष शिक्षा. बघा, 6 महिने ते 2 वर्ष. लक्ष द्या, पुन्हा एकदा लक्ष द्या, ह्याच्यामध्ये ज्या शिक्षा आहेत ह्याच्यामध्ये शिक्षा काय दिली? 6 महिने ते 2 वर्ष आणि 10,000 रुपये दंड आहे. किती दंड सांगितलाय? 10,000 रुपये दंड आहे. आणि इथं जर तुम्ही बघितलात इथं सुद्धा शिक्षा तीच आहे. जर हुंड्याची नुसती मागणी केली, वाक्य लक्षात ठेवा, जर हुंड्याची नुसती मागणी केली तर तिथं सुद्धा 6 महिने, त्या ठिकाणी सुद्धा 6 महिने ते 2 वर्ष आणि इथं सांगितलंय आणि 10,000 रुपयाचा दंड या ठिकाणी दिलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 या कायद्यामध्ये 3 पद्धतीचे गुन्हे आहेत आणि शिक्षा. पहिलं ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, हुंडा देणं किंवा घेणं हा सुद्धा गुन्हा दिलाय. दुसरं, अप्रत्यक्षरित्या त्या पद्धतीची जर कृती असेल तर इथं सुद्धा शिक्षा दिलेली आहे आणि नुसती हुंड्याची जर मागणी केली असेल या ठिकाणी सुद्धा कृती आपल्याला शिक्षा दिलेली आहे. पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा आणि त्याच्यानंतर हा तिसरा, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुन्हा एकदा मी शॉर्टमध्ये सांगतो, आपण या कायद्यात काय बघितलं? हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 आहे.
भारत देश आपला स्वतंत्र झाल्याच्या नंतर हा कायदा मग त्यानंतर पहिल्या 10 वर्षात हा कायदा केला गेला. त्याचं कारण असं आहे, मी तुम्हाला सांगितलं कायद्यानुसार हुंड्याची जी व्याख्या आहे, एका पक्षानं विवाहात एका पक्षानं दुसऱ्या पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दिलेली जी मालमत्ता आहे त्या मालमत्तेला आम्ही काय म्हणतो, तर त्याला आम्ही हुंडा असं म्हणतो. मग ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होत नाही? एक तुम्हाला सांगितलं मी, आई वडील बहीण भाऊ ह्यांनी जर काही गिफ्ट दिलं असेल, काही भेटवस्तू दिल्या असेल, ह्याचा यामध्ये समावेश होत नाही. दुसरं, मुस्लिम बांधवांमध्ये किंवा मुस्लिम समाजामध्ये जी मेहर राशी दिली जाते ह्याचा सुद्धा यामध्ये समावेश होत नाही. तिसरा आपण महत्त्वाचा मुद्दा बघितला की या कायद्याच्या संदर्भात आपण जर आपल्या राज्यघटनेमध्ये जर बघितलं तर पहिल्यांदा या देशामध्ये संयुक्त बैठक बोलवण्यात आली होती आणि ही जी संयुक्त बैठक आहे राज्यघटनेच्या कलम 108 नुसार ही संयुक्त बैठक बोलावली जाते. म्हणून पहिल्यांदा या देशात संयुक्त बैठक फक्त 3 कायद्याच्या वेळेस बोलवण्यात आली होती आणि तो जो पहिला कायदा आहे तो कायदा आहे हुंडा प्रतिबंधक कायदा 1961. त्याच्यानंतर मी तुम्हाला ह्याच्यानंतरच्या टप्प्यात असं सांगितलं की या कायद्यानुसार शिक्षा नेमक्या कोणत्या कोणत्या दिलेल्या आहेत. पहिली शिक्षा लक्षात ठेवा, हुंडा देणं घेणं हा इथं गुन्हा दिलाय. पुन्हा एकदा सांगतो, देणे आणि घेणे सुद्धा, घेणारा तर असतोच पण देणारा सुद्धा इथं दिलेले आहे. दुसरी गोष्ट, अप्रत्यक्षरित्या, वाक्य लक्षात ठेवा, अप्रत्यक्षरित्या जर कोणी याच्यामध्ये असेल तिथं सुद्धा हा गुन्हा दिलेला आहे. आणि तिसरी गोष्ट, जर या संबंधी जर मागणी केली असेल, कशाची मागणी, हुंड्याची मागणी केली असेल तर यासाठी सुद्धा गुन्हा सांगितलेला आहे. मित्रांनो, ह्या दोघांसाठी हीच शिक्षा आहे, 6 महिने ते 2 वर्ष आणि 10,000 रुपये दंड. ह्याच्यासाठी सुद्धा हीच शिक्षा आहे, 6 महिने ते 2 वर्ष आणि 10,000 रुपये दंड आहे. पण ह्याच्यासाठी शिक्षा वेगळी आहे, कारण इथं ऑलरेडी हुंडा दिलेला आहे किंवा हुंडा घेतलेला आहे. इथं सांगितलंय कमीत कमी 5 वर्ष आणि 15,000 दंड आहे. दंड फक्त इथंच वेगळा आहे, बरोबर. कमीत कमी 5 वर्ष आणि 15,000 दंड किंवा 15,000 पेक्षा इथं सांगितलंय दिलेला किंवा घेतलेला संपूर्ण हुंडाच इथं दंड समजण्यात येईल. ओके, कायद्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण याच्या नोट्स काढा. जर ह्याच्या संबंधी आपल्याला काही अडचण असेल तर आपण नक्की कमेंट करा किंवा प्रश्न विचारा. आपण इथं थांबूयात.